Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे वेदांतिका माने यांचा पदयात्रेद्वारे मतदारांच्या भेटीगाठी.
रामनवमी निमित्त विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्यामार्फत हुपरी येथे भव्य राम जन्म सोहळा शोभायात्रा काढून मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी शोभायात्रेतील प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन मान्य श्री ॲडव्होकेट समीर मुदगल इचलकरंजी व संदीपदादा शेटे यांच्या हस्ते झाले. यावेळी शोभायात्रेत हुपरीतील सर्व संस्था मंडळे, विविध संघटना यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. तसेच विठ्ठल मंदिर येथे जन्मकाळ करण्यात आला. अजित उगळे मित्र मंडळाच्या वतीने वाळवेकर नगर येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे सर्व पदाधिकारी व बजरंगी तसेच वाळवेकर नगर येथे अजित उगळे मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील.